विश्ववंदनीय महामानव शांतिदूत तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना विनम्र अभिवादन करून आजच्या या मंगलमय दिनी धम्मपदातील दुसरा वग्ग, अप्पमाद वग्ग, सिरियल नंबर गाथा 24 ही आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. राजगृहामध्ये कुंभघोषक नावाच्या अनुषंगाने काल आपण 23वी गाथा बघितली. त्याच अनुषंगाने भगवंतानी ही 24वी गाथा पाली भाषेमध्ये उपदेश करताना भगवंत म्हणतात, Uṭṭhānavato satimato sucikammassa nissamakkārino, saṃyattassa ca dhammajīvito appamattassa yaso viḍḍhati. अर्थात जो उद्योगशील आहे, जो स्मृतिमान आहे, जो नेहमी शुभ कर्म करतो, जो विचारपूर्वक काम करणारा आहे, जो नेहमी संयमी आहे व तो नेहमी धर्माचरण करणारा आहे, तो नेहमी अप्रमत्त आहे, अशा पुरुषाचे यश सारखे वाढतच राहते. थोडक्यामध्ये, सतत जागृत राहिल्याने माणसाच्या जीवनामध्ये नेहमी वैभव वाढत असते. आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, हा भगवंताचा शुभ संदेश आपण सर्वांनी लक्षामध्ये घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये हा उपदेश भगवंताचा अंगीकारला तर निश्चित माणसाचं वैभव हे हमेशा उच्च कोटीला जाते. आणि म्हणून आपली सर्वांची यशोगाथा, वैभव हे उच्च कोटीला जाण्यासाठी आपण सर्वांनी हा शुभ संदेश भगवंताचा आपल्या जीवनामध्ये अंगीकारावा. आजच्या मंगलमय प्रसंगी एवढाच शुभ संदेश देऊन मी इथेच थांबतोय. Bhavatu sabbamaṅgalaṃ, bhavatu sabbamaṅgalaṃ, bhavatu sabbamaṅgalaṃ.